सगळ्यांना शंका वाटते की वजन घरचं खाऊन कसं कमी होतंय. बऱ्याच वेळा आपल्या इतका प्रश्न पडतोय आणि मी तर सगळ्यांना सांगतो, तुम्हाला घरातलं पोट भरून खावा, कुठलंही प्रोडक्ट खाऊ नका, घरचं पोट भरून खावा, 100% वजन कमी होतंय. वजन कमी करताना दोन गोष्टी लक्षात ठेवा, कॅलरीज किती खायच्या आणि किती बर्न करायच्या. स्त्रिया असतील तर अंदाजे म्हणतोय 1700 ते 2000 कॅलरीज लागतात, पुरुष असतील तर 200 ते 300 त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा लागतात, म्हणजे 2000 ते 2300च्या आसपास. सरासरी आपण 2000 कॅलरीज प्रत्येकाला लागतात हे पकडूया. मग 2000 कॅलरीज खाऊन त्या व्यायामातून बर्न पण त्यातल्या करायच्यात. व्यायामातून म्हणतोय, सातत्यानं हालचाली पण पाहिजेत. आपण उलटं करतोय, मग घरातलं जेवण बंद करतोय आणि बाहेरचं कुठलं तर महागडं प्रोडक्ट आणतोय, खातोय, पुन्हा ते प्रोडक्ट बंद झालं की वजन वाढतंय आणि पुन्हा म्हणतो आपण जेवढे पैसे घातले ते आमचं वाया गेलं. आपल्या घरामध्ये जी भाकरी आहे, चपाती आहे, त्याच्यात पण कॅलरीज जास्त नाहीत, पण त्याला आपण सगळ्यांनी नावं ठेवलंय. त्या चपातीमध्ये 100 कॅलरीज आहेत अंदाजे म्हणतोय, 10-20 कॅलरीज कमी जास्त असू शकतात, कारण चपातीची साईज कमी जास्त असेल. भाकरीमध्ये पण सेमच 100 कॅलरीज धरतोय आपण, 80 ते 120 ह्या दरम्यानच कॅलरीज असतात बऱ्यापैकी. मग ती लहान मोठी त्याच्यावरती राहील. मग ह्याच्याबरोबर काय करायचं, फक्त प्रोटीन इंटेक खायचं आहे. मग घरातलं प्रोटीन काय मिळतं, जे शाकाहारी लोक आहेत त्यांनी सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी, परत ताक, दही, दूध, फक्त ह्याच्यामध्ये साखर घालायची नाही. एवढं साधं साधं गणित आहे. नंतर तुम्ही जे मांसाहार खाता त्यांनी चिकन, मांस, अंडी ह्या प्रत्येक चिकन तुमचं चपाती असू द्या, भाकरी असू द्या, भात असू द्या, ह्याच्याबरोबर खायचंच आहे. पण आपलं उलटं होतंय, त्याच्यामध्ये पण आपण पीस खात नाही, रस्सा मसाला जास्त खातोय, मग वजन वाढतंय, त्यातलं कॅलरीज वाढतात. तर तुम्ही असं करू नका. प्रत्येक जेवणामध्ये जेवण 4 टाइम घ्या, पोट भरून खायची गरज नाही. सुरुवात करताना फायबर न करा, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर याच्यापासून ते फायबर झालं. प्रोटीनसाठी चिकन, मांस, अंडी हे नसेल तर मी ऐका, मी कुणाला खावा म्हणून सांगत नाही, मी ज्याच्यात प्रोटीन आहे ते सांगतोय, कुणाला खायचं म्हणून सांगितलेलं नाही. हे नसेल तर तुम्ही सर्व प्रकारचे कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा जे काय असेल ते आपल्या घरात कडधान्य, डाळी ह्याच्यामधून प्रोटीन सोर्स मिळतो. ताक, दही, पनीर ह्याच्यातून मिळतं. ह्या चपाती, भाजी, भाकरीला, सॉरी चपाती, भाकरी, भात ह्याच्यासोबत जी काही भाजी, आमटी, कालवण आपण काय म्हणतो ते मात्र प्रोटीनयुक्त पाहिजे आहे. मग बाकीची लहान कमी तेलाची तुम्ही मसाल्याची, कमी मसाल्याची भाजी घेऊ शकताय, पण त्याचा बॅलन्स प्रोटीन बरोबर झाला पाहिजे. मग तुमचं वजन कमी करायला मदत होते. मग उलटं करतात काय जण तर उपाशीच बसतात, उपाशी बसून तुमचा मसल लॉस होतोय, त्यामुळं ते टाळा, उपाशी बसून काही गरज नाही. आणि हालचाली जर तुम्ही सातत्यानं हालचाली, व्यायामच करा म्हणत नाही मी, सकाळ संध्याकाळ चांगला व्यायाम करा, घरात असताना वेळ चांगला असेल त्यावेळेला. नंतर दर एक तासानं एका मिनिटाची का होईना काहीतरी ऍक्टिव्हिटी करा, बसलेली जागा सोडा, त्याचा इफेक्ट जबरदस्त आहे. दिवसभरामध्ये अंदाजे 2.5 ते 3.5 लिटर या दरम्यान पाणी प्या. 20 किलो वजनाला अंदाजे 1 लिटर पाणी लागतंय. अंदाजे म्हणतोय, कमी जास्त असू शकतं, प्रत्येक पुस्तकात थोडंफार प्रमाण कमी जास्त असतं. हे जर शेड्यूल धरलं तर 100% रिझल्ट येतो. त्यामुळे कुठलेही प्रोडक्ट खात बसू नका, घरचंच खावा, पोट भरून खावा आणि आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, ते कमी करा. फक्त कारण कारण सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.